आयुष्यात संगत खूप महत्त्वाची असते. अशाच लोकांच्या संगतीत असलं पाहिजे ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण तयार केलेलं आहे. म्हणजेच संगतीचा परिणाम आपल्यावर कळत नकळत खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. एकदा आईन्स्टाईन यांना लेक्चर देण्यासाठी एका शहरात जायचं होतं, पण मात्र त्या दिवशी त्यांना बरं नसल्यामुळे त्यांना थोडासा थ्रोटचा प्रॉब्लेम होत होता, घशाचा प्रॉब्लेम होत होता, म्हणून त्यांनी त्या दिवशी जाण्याचं टाळलं. पण अचानक त्यांचा गाडीचा ड्रायव्हर आला आणि म्हटला की मी आज तुमच्याऐवजी मी आज त्या शहरात लेक्चर देऊ का? कारण त्या ठिकाणी तुम्हाला फक्त नावाने ओळखतात, तुम्हाला प्रत्यक्ष चेहऱ्याने पाहिलेलं नाही आहे. त्यावेळेस आईन्स्टाईन यांना थोडंसं शॉक बसलं. ते म्हटले की माझ्याऐवजी तू त्या ठिकाणी कसं लेक्चर देऊ शकतोस? पण त्यांनी म्हटलंय की साहेब, मी तुमच्यासोबत वर्षानुवर्ष आहे आणि मी तुमच्यासोबत राहिल्यामुळे माझ्यात सुद्धा ते गुण आलेले आहेत. म्हणजे मी कमीत कमी तुम्हाला कॉपी करून तुमचे विचार सुद्धा मी लोकांसमोर मांडू शकतो. आणि तसंच घडलं. त्या दिवशी ड्रायव्हरने त्या ठिकाणी लेक्चर दिलं आणि लोकांना कळालं सुद्धा नाही की ह्या ठिकाणी आईन्स्टाईनच्या जागी त्यांचे ड्रायव्हर होते. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण जेवढ्या ग्रेट लोकांमध्ये राहू तसेच आपले थॉट, विचार बनत चालतात. आणि नेहमी मला एक वाक्य सांगायला आवडत असतं, आपण जसा विचार करत असतो तसं आपण बनत असतो आणि आपण ज्यांच्या संगतीत जसं राहत असतो तसं कळत न कळत आपल्या आयुष्यात तसे रिझल्ट प्रोड्यूस व्हायला सुरुवात होत असते. सो हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे की आपण विचार करून कोणासोबत राहिलं पाहिजे. या विषयावर नक्कीच तुम्ही विचार करू शकतात आणि तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात, म्हणून तुम्हीच.